तुमचा Export product बरोबर असेलही, पण कंट्री चुकीची निवडली तर बायर मिळणं अवघड होईल. मित्रांनो, Target Country निवडण्याची पद्धत खूप सिंपल आहे. सर्वात आधी मिनिस्ट्री ऑफ कॉमर्सच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही बघा की तुमचं प्रोडक्ट कोणत्या देशांमध्ये सर्वात जास्त एक्सपोर्ट होत आहे. त्यातील टॉप फाय कंट्रीवरती नजर ठेवा. दुसरं, या टॉप फाय कंट्रीमधून आपल्या देशाच्या जवळ असणारी एक कंट्री टार्गेट करा. आता त्या मार्केटमध्ये म्हणजे कंट्रीमध्ये तुमच्या प्रोडक्टसाठी किती कॉम्पिटिटर देश आहेत हे चेक करा. कॉम्पिटिशन कमी म्हणजे एंट्री सोपी. तिसरं, इंडियाचा त्या टार्गेट मार्केटमध्ये किती पर्सेंट शेअर आहे, त्या कंट्रीमध्ये एक्सपोर्ट वाढत आहे की कमी होत आहे, हे सर्व नंबर्स काढून घ्या. यानंतर त्या मार्केटमध्ये तुमच्या प्रोडक्टचे किती कन्झ्युमर्स असू शकतात याचा अंदाज घ्या. म्हणजे आपल्याला समजेल की तिथे एक्सपोर्टमध्ये किती पोटेन्शियल आहे. आणि सर्वात शेवटी त्या देशात तुमच्या लेवलचे किमान पाच बायर शोधा. लिंक्डइन, बी टू बी पोर्टलवरती तुम्हाला मिळून जातील. जर तुम्ही त्यांची रिक्वायरमेंट समजू शकत असाल आणि फुलफिल करू शकत असाल तर मित्रांनो, हेच तुमचे टार्गेट मार्केट आहे. लक्षात ठेवा, गुड मार्केट म्हणजे गुड बायर्स आणि गुड प्रॉफिट्स. जर तुम्हाला तुमच्या प्रोडक्टचे टॉप एक्सपोर्ट मार्केट जाणून घ्यायचे असतील तर कमेंटमध्ये तुमचे प्रोडक्ट टाईप करा.